चिंच खजूराचिचटनी. एक वाटी मी चिंच गरम पाण्यात भिजत घातलेली आहे. एक 10 मिनटं झालं. खजुरातल्या बिया काढेपर्यंत मी भिजत घातली होती, कारण फ्रीजला ठेवली होती त्यामुळे ती कडक झाली होती, त्यामुळे थोडीशी गरम पाण्यात घातलेली आहे. ती एक वाटी आहे. गूळ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कारण चिंच गोड आहे आणि खजूर जी घेतलेली आहे ती पण गोड आहे. हे बघा, खजूर काळी आणि एकदम गाभाळलेली आहे, म्हणून मी गूळ थोडासाच घातलेला आहे. तर खजूरसुद्धा मी एक 15 खजूर घेतलेले आहेत. आता हे गॅसवर आपण आता शिजायला ठेवणार आहोत एक 10 मिनटासाठी. 10 मिनटं आपण शिजून घेऊया. वरून झाकण ठेवायचं आहे. चिंचेचं मिश्रण आता शिजून तयार झालेलं आहे. आता हे जरा स्मॅश करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे स्मॅश करून, म्हणजे आपली चिंचेची चटणी तयार होईल. यामध्ये थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, धना जिरा पावडर घालायची आहे, मीठ घालायचं आहे. हे स्मॅश करून मी हे गाळून घेते. छान घट्ट असं पल्प निघालेला आहे त्याचा. ते गाळून घेऊया. हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करतच गाळायचं आहे. एवढा पल्प निघालेला आहे. हा चौथा एवढा निघालेला आहे. परत मी यात पाणी घालून चांगलं हातानं कुच करून सगळं एवढं निघालेलं आहे. हे आता मसाले आपण घालूया. चटणी घेतलेली आहे प्लेन 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि थोडं मीठ घेतलेलं आहे साधं. हे घालून घ्यायचं आहे आपण यात. आता ही आपली मस्त चटपटीत अशी चिंच खजूराचिचटनी तयार झालेली आहे. आता आपण हिरवी चटणी करूया. मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 मिरच्या आहेत आणि तिखट आहेत या. तर थोडी चटपटीत आणि तिखटच आपल्याला करायची आहे चटणी. जिरे घालून घेऊया. 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत. पुदिना घेतलेला आहे 1 वाटी, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीर घ्यायची आपल्याला.
ती अर्धी वाटी आहे. काळं मीठ आहे आणि आपलं साधं मीठ आहे. 1 चमचा काळं मीठ आहे आणि अर्धा चमचा साधं मीठ आहे. हे आतमध्ये टाकते. हे मिक्सरला आपण आता बारीक वाटून घेऊया. थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घेऊया. तर यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस घालणार आहोत आणि एकदम आता फाईन पेस्ट करून घेणार आहे याची. हिरवी चटणी पण आपली तयार आहे आणि खजूर चिंचेची पण चटणी आपली तयार आहे. पुढची रेसिपी आपली ह्या चटण्यांपासूनच असणार आहे, म्हणून मी आता या तुम्हाला दाखवल्या. दोन्ही प्रकारच्या चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या चटण्या तुम्ही पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, ओली भेल यासोबत तुम्ही खाऊ शकता. भजी जर आपण घरामध्ये करतो त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, सामोस्याबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, तर तुम्ही पण मला कोणत्या पद्धतीने करता ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.